नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना, तर तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगार योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तुम्हाला जर कोणतेही काम करायचे असेल तर आता बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन करावं लागणार आहे. त्याचबरोबर आतापर्यंत बऱ्याच बांधकाम कामगारांना सेफ्टी किट असेल किंवा गृहोपयोगी संच असेल हा वाटप झालेला आहे, परंतु अद्यापही बरेच कामगार या संचापासून मित्रांनो वंचित आहे. तर मग आता आचारसंहिता लागली, त्यामध्ये दोन महिने उलटून गेले. आता आजच विधानसभेचं मतदान आहे, त्याचबरोबर आता उद्यापासून बांधकाम कामगार योजना सुव्यवस्थितपणे सुरू होणार. परंतु आता तुम्हाला कामं जर करायची असेल तर आता बांधकाम ऑफिसमध्ये जावं लागणार आहे, कारण की आता बांधकाम कामगार योजनेची जी वेबसाईट आहे वेबसाईट बाहेरून बंद करण्यात आली आहे. मग आता ज्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच मिळाला नसेल त्यांचं काय? मित्रांनो आता त्यांना गृहोपयोगी संच मिळणार आणि तोही एकदम फ्रीमध्ये, कारण की या अगोदर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच मिळाला, परंतु त्यांना एजंट मंडळींना पैसे द्यावे लागले आणि त्यांची आर्थिक फसवणूक त्या ठिकाणी झाली आहे. तर मग आता ही आर्थिक फसवणूक थांबावी म्हणूनच कामगार योजनेने यामध्ये मोठे बदल घडवून आणले आहेत. तर मग आता जे बांधकाम कामगार अद्यापही गृहोपयोगी संचापासून वंचित आहे त्यांना हा संच मिळणार कसा? मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना ही एक कल्याणकारी मंडळाची योजना आहे, जशी की राज्य सरकारने बांधकाम मजुरांसाठी सुरू केली आहे आणि ही योजना आतापर्यंत सुव्यवस्थितपणे सुरू आहे. परंतु या योजनेत सर्वात मोठा फ्रॉड होत असल्यामुळे हा फ्रॉड थांबावा, कल्याणकारी मंडळाची फसवणूक या ठिकाणी थांबावी म्हणून बांधकाम कामगार योजनेने यामध्ये बदल करून आणले असून आता कोणते काम करायचं असेल तर आता बांधकाम कामगार मंडळातर्फे सेतू केंद्रावरच आता हे संपूर्ण काम त्या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर मग आता गृहोपयोगी संच मिळण्यासाठी तुम्हाला कोणकोणती प्रोसेस त्या ठिकाणी करावी लागणार आहे हे आता आपण पाहूया. तर मित्रांनो तुमची बांधकाम कामगार योजनेची दोन हजार बावीस नंतरची जर नोंदणी असेल तर तुम्हाला गृहोपयोगी संच हा फ्रीमध्ये मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची सुद्धा पूर्तता करावी लागणार आहे. कागदपत्र म्हणजे बांधकाम कामगार गृहोपयोगी संचाचा जो एक अर्ज आहे हा एक पानी अर्ज आहे, हा अर्ज त्याचबरोबर या अर्जासोबत बांधकाम कामगाराची जी पावती आहे, जी रिसिप्ट आहे, ती रिसिप्ट म्हणजे जिवंत जिवंत म्हणजे तुमचं रिन्युअल हे पूर्ण कंप्लीट झालेलं असेल, तुमची जी फाईल आहे, तुमची जी प्रोफाईल आहे ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ती बांधकाम पावतीच्या दोन प्रतीमध्ये झेरॉक्स, राशन कार्डाच्या दोन प्रतीमध्ये झेरॉक्स, त्याचबरोबर आधार कार्डाच्या दोन प्रतीमध्ये झेरॉक्स. मित्रांनो हे संपूर्ण कागदपत्र घेऊन अर्ज एकदम व्यवस्थित भरून अर्जाच्या पहिल्या पानावर तुमचा मोबाईल क्रमांक, एम एच नंबर असणं गरजेचं आहे. आणि हा संपूर्ण अर्ज तुम्हाला तुमच्या नजीकच्या जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ऑफिस आहे या ऑफिसमध्ये तुम्हाला हा संपूर्ण अर्ज त्या ठिकाणी समाविष्ट करायचा आहे. समाविष्ट केल्यानंतर मित्रांनो ज्याही ठिकाणी शासकीय कॅम्प असेल, जसं की आता तुम्ही पाहिला असेल बांधकाम कामगार योजनेतर्फे अगोदर सेफ्टी किट सुद्धा वाटप केल्या गेल्या, त्यामध्ये सुद्धा मोठा फ्रॉड झाला. परंतु त्यानंतर कामगार कल्याणकारी मंडळाने गव्हर्नमेंट कॅम्प ठेवले, त्या कॅम्पसमध्ये कामगारांना मोफतमध्ये सेफ्टी किट ह्या मिळाल्या होत्या. त्याचप्रमाणे आता गृहोपयोगी संच सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. जसं की जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल, गृहोपयोगी संचाचा कॅम्प असेल, त्या कॅम्पसमध्ये तुमचे अर्ज त्या ठिकाणी पाठवले जाईल आणि अर्ज पाठवल्यानंतर एक दिवसा अगोदर ज्या ठिकाणी कॅम्प असेल तुमच्या मोबाईलवर एक तर मेसेज पाठवले जाईल किंवा तुम्हाला डायरेक्ट संपर्क करून उद्या या ठिकाणी तुमचा कॅम्प असेल या ठिकाणावर तुमची गृहोपयोगी संच घेऊन जायचा आहे असा त्या कॉलद्वारे तुम्हाला सांगण्यात येणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला गृहोपयोगी संच एकदम फ्रीमध्ये आता मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचा एक रुपया सुद्धा द्यायची गरज नाही आणि एजंट मंडळीला सुद्धा बळी पडण्याचं आता काम नाही. आता यानंतर तुम्हाला कामगार योजनेसंदर्भात कुठलंही काम करायचं असेल तर डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन करावे लागणार आहे. या अगोदर तुम्ही रिन्युअलसाठी अर्ज केला असेल, नवीन अर्ज केला असेल तर तुमचे अर्ज हे वारंवार रिजेक्ट सुद्धा करण्यात आले आहेत. परंतु आता हे ऑफिसमधून तुमचा त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे आणि यानंतर तुमचा अर्ज कुठल्याही प्रकारे रिजेक्ट सुद्धा केला जाणार नाही. तर मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने हे जे पाऊल उचललं या पावलाबद्दल तुमचं नक्की काय मत आहे, हे तुमच्यासाठी सोयीस्कर आहे किंवा घाट्याचं असेल, त्याबरोबर तुमचं नक्कीच मित्रांनो मत हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगारापर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांची सुद्धा आर्थिक लूट त्या ठिकाणी होणार नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. आणि मित्रांनो, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा सुरू केला आहे. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण नेहमीच वेळोवेळी योजनेची माहिती, शासकीय संदर्भात माहिती टाकत असतो. याचा तुम्हाला सर्वात आधी फायदा व्हावा म्हणून व्हॉट्सअप ग्रुप नक्कीच जॉईन करायचा आहे.